सर्वसामान्य जनतेवर होईल. म्हणून शांततेचा पुजारी, जागतिक शांततेसाठी काम करणारा भारत जर पाहिजे असेल तर आपण गंभीरपणे विचार केला पाहिजे. आणि माझी खात्री आहे की आचार्य अत्रे ज्यांना आधुनिक भारताचं स्वप्न म्हणजे शांततेसाठी जगाला संदेश देणारा भारत असं चित्र पाहिजे होतं, ते ह्याच्याविषयी निश्चितपणे जागृतीने उठले असते. आजकाल दुसरी एक चर्चा चालू आहे की महाराष्ट्रामधले अनेक उद्योगधंदे पळवण्याचा कारभार चालू आहे. किती खरं किती खोटं हे आपण अभ्यास करून ठरवलं पाहिजे. पण आचार्य अत्र्यांची लेखणी महाराष्ट्रावर अन्याय झाल्यानंतर तळपलीच असती आणि महाराष्ट्रावर होणारा अन्याय खपवून घेऊ नका असं आव्हान त्यांनी सातत्याने केलं असतं. अनेक उद्योग महाराष्ट्रातले पळवले गेले. उद्योग पळवले गेले म्हणून दुःख करण्याचं कारण नाही, कारण का जमिनी वाचल्या शेतकऱ्यांच्या असं म्हणता येईल. परंतु विनाशकारी उद्योग पाठवायचे आणि ज्या उद्योगातून लोकांना काम मिळेल, पैसे मिळेल ते उद्योग पळवायचे, असा जर दुटप्पी व्यवहार होत असेल तर मला वाटतं आचार्य अत्र्यांच्या स्वप्नातील महाराष्ट्राचा तो व्यवहार नाही आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या आजच्या काळामध्ये, ह्या निवडणुकीच्या काळामध्ये आचार्य अत्रे यांची लेखणी महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्रातल्या जनतेच्या हितासाठी, म्हणून महाराष्ट्राचं हित म्हणजे कोणाचं हित? मराठी माणसाचं हित. मराठी माणसाचं हित म्हणजे इथल्या शेत शेतकऱ्यांच्या आत्महत्येसंबंधी ते शांत बसले असते असं वाटतं का तुम्हाला? खरं म्हणजे मला आश्चर्य वाटतं की नऊ तासाला एक शेतकरी आत्महत्या करतो या देशामध्ये, तरी शेतकरी आणि त्याचा विषय हा निवडणुकीचा केंद्रस्थानी येत नाही. एकेकाळी मान्य असं म्हणायचो आपण की भारत हा शेतीप्रधान देश आहे, आता तो शेतीप्रधान राहिलेला नाही. तेहतीस ते चाळीस टक्के जनता ही शहरी शहरी झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये तर शहरीकरण पन्नास टक्क्याच्या वरती गेलेलं आहे, तामिळनाडूमध्ये ते पन्नास टक्क्याच्या वरती गेलेलं आहे, हळूहळू भारतामध्ये देखील ते तशाच पद्धतीने होणार आहे. तेव्हा शेतकऱ्यांचं काय होणार? दोन हजार एक ते दोन हजार अकरा साली जी जनगणना झालेली आहे त्याच्यामध्ये असं लक्षात आलेलं आहे की अकरा कोटी शेतकरी कुटुंब होती, ती आता नऊ कोटी राहिलेली आहेत. दोन हजार अकरा नंतर दोन हजार एकवीसची जनगणना होणार होती, ती जनगणनाच केलेली नाही. करोनाच्या निमित्ताने बाकी सगळं झालं, जी ट्वेंटी झालं, सगळं झालं, करोनामध्ये चालू शकतं, फक्त जनगणना मात्र होऊ शकत नाही. ह्याचं रहस्य मला अजून कळलेलं नाही. आणि ह्याचं खरं कारण एकच आहे की जनगणना म्हणजे नुसती लोकसंख्या नसते, तर लोकसंख्येच्या नावाने जो अपप्रचार केला जातो, जे परसेप्शन्स तयार केला जातो लोकांचं प्रगतीचं, त्याचा तो भ्रमाचा भोपळा लोकसंख्या नॅशनल सेन्ससनी फुटला असता. किती लोक बेरोजगार आहेत, किती लोकांना, किती स्त्रिया बेरोजगार आहेत, स्त्रियांचं पार्टिसिपेशन कसं कमी होत चाललेलं आहे, ही सगळी माहिती आली असती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज जो प्रचार चालू आहे की कुठल्या एका धर्माची लोकसंख्या वाढती आहे, ती कशी खोटी आहे, ही पण आकडेवारी आली असते. ही आकडेवारी निर्मला सीतारामन यांचे जे पती आहेत प्रभा परक्कल प्रभाकर यांनी त्यांच्या पुस्तकात दिलेली आहे. उत्तर प्रदेश डोळ्यापुढे घेऊन त्यांनी ती आकडेवारी दिलेली आहे की उत्तर प्रदेशमध्ये दोन्ही धर्मांच्या दरामध्ये वाढीमध्ये कसे कमी कमी होत चाललेले आहेत आणि आता भारताची लोकसंख्या वाढ ही टू पॉईंट वन पर्सेंटवर आलेली आहे. म्हणजे जेवढी माणसं मरतात तेवढीच न नवीन निर्माण होतात अशी झालेली आहे. आणि भीती अशी आहे की दहा वर्षामध्ये ते अजून कमी होऊ शकेल. आणि मग हळूहळू भारतामधलं जे आज डेमोक्रेटिक डिव्हिडंड आहे, म्हणजे अठरा ते पस्तीस वर्षाच्या वरची मुलं जास्त आहेत, त्यांची संख्या कमी होईल आणि वयस्क लोकांची संख्या वाढत जाईल. आणि वयस्क लोकांची संख्या वाढल्यानंतर या देशामधलं जर पेन्शन बंद झालेलं असेल, या देशामध्ये या देशामधली जर सामाजिक सुरक्षा बंद झालेली असेल तर कुठली नवीन संकटं आपल्यापुढे येतील याची चर्चा करण्याची गरज आहे. सामाजिक सुरक्षेचा किंवा पेन्शनचा प्रश्न हा काही ठराविक रिटायर्ड झालेल्या लोकांना जास्त पैसे देण्याचा प्रश्न नाही आहे. हा पुढच्या भारतीय येणाऱ्या पिढीसाठी सामाजिक सुरक्षा निर्माण करण्याचा प्रश्न आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये चर्चाच होत नाही, ही दुःखाची बात आहे. बात करताना फक्त एवढंच सांगितलं जातं की आजच्या सरकारला ते परवडणार नाही. प्रश्न परवडण्याचा प्रश्न नाही, सरकारचं काम काय, लोकांचे प्रश्न सोडवण्याचं आहे, त्याच्यासाठी बजेट वापरण्याचं आहे. हे बजेट वापरून म्हणजे मला दिसतं काय की करोनाच्या काळामध्ये बावीस लाख कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर करण्यात आलं. लोकांच्या वाट्याला त्याच्यामध्ये किती आलं, एक लाख पासष्ट हजार फक्त लोकांना झाले. मला चाळीस कामगार कार्यकर्ता असल्यामुळे मला चाळीस देश असे माहिती आहेत की त्या देशातल्या लोकांनी कामगारांचा पगार देण्यासाठी म्हणून सरकारला पैसे दिले. इथे मला अनेक कंपन्यांमध्ये चाळीस दिवस पन्नास दिवस कामगारांना बिनपगारी घरी पाठवावा लागलेला आहे, सरकारने कुठल्याही प्रकारची मदत केलेली नाही. तेव्हा सरकारचं काम काय असतं, लोकांना मदत करायचं की नाही, हा खरा मूलभूत प्रश्न आहे. मिनिमम गव्हर्नन्स म्हणून सांगतात, एकीकडे राखीव जागांसाठी लोकांना भांडायला लावायचं आणि राखीव जागा गायब करायच्या, अशा प्रकारचं राजकारण चालू आहे. आचार्य अत्रे यांनी काय भूमिका, मराठा विरुद्ध ओबीसी हा जो वाद चालू आहे त्या संदर्भात आचार्य अत्रेंनी काय भूमिका घेतली असती? त्यांनी ह्या वादावरती ताशेरे ओढले असते आणि सांगितलं असतं की लोकांना काम देणं हे सरकारचं काम आहे. राखीव जागा लोक का मागतात? बेरोजगारी वाढली म्हणून मागतात. बेरोजगारीवर उपाय करा म्हणजे हे प्रश्न निर्माण होणार नाही असं सरकारला त्यांनी सुनावलं असतं. हे आपण स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. आणि म्हणून आजच्या समस्यांविषयी आचार्य अत्रे यांची लेखणी आणि वाणी, आचार्य अत्रे, मी काय आचार्य अत्रेंच्या सभा ऐकलेल्या नाहीत, परंतु माझ्यापेक्षा ज्येष्ठ असलेले जे कॉम्रेड्स आहेत किंवा माझ्या आई वडील आहेत ते आचार्य अत्रेंच्या सभेला जायचे आणि ते म्हणाले की तो एक अनुभव होता, एक पर्वणीच होती. तुमच्यापैकी मला वाटतं जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांनी आचार्य अत्रेंची भाषणं ऐकली असतील. आचार्य अत्रेंचं भाषण ऐकणं मी फक्त एकदा त्यांचं भाषण ऐकलं साहित्य संमेलनात हैदराबाद येथे, ते अध्यक्ष होते आणि मी तिथला स्वयंसेवकाचा प्रमुख होतो, तेव्हा मला ते भाषण ऐकायला मिळालं. तेव्हा आचार्य अत्रे हे किती प्रभावीपणे व्यक्ती आहेत आणि किती सहजपणे ते दहा पंधरा हजार लोकांना आपल्या गुंगू खिळवून ठेवू शकतात ह्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. पण ते काही राजकीय भाषण नव्हतं, साहित्यिक भाषण होतं. माझी आई असं मला म्हणाली की त्यांचं राजकीय भाषण तू ऐक, म्हणजे तुला लक्षात येईल की किती गंभीरपणे आणि हसत हसत खेळत ते चावतात आणि सत्य लोकांना सांगून जातात हे तुला कळेल. आणि मागच्या काळामध्ये अशा वक्त्याची, अशा वाणीची, लेखकाची गरज होती. आणि म्हणून आजचा महाराष्ट्र आणि त्याचं जे ढासळलेलं स्वरूप आहे ते त्यांना कधीच मान्य झालं नसतं आणि त्याच्याविरुद्ध उठले असते. आणि म्हणून महाराष्ट्राचं महाराष्ट्र धर्म मजबूत करण्यासाठी मराठी जनतेच्या स्वप्नातला स्वातंत्र्य जे मिळवलं होतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आचार्य अत्रे यांचा मनातील स्वप्नातील महाराष्ट्र आणण्याचं त्यांनी का त्यांनी काम केलं असतं असं मला वाटतं. त्या आचार्य अत्रेंना एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्ताने मी अभिवादन करतो आणि मला आचार्य अत्र्यांच्या संदर्भामध्ये विचार व्यक्त करण्याची, त्यांचे विचार वाचण्याची संधी वसंत व्याख्यानमालेने उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानतो की आपण एका खरं म्हणजे आज दोन महा मोठ्या नेत्यांच्या सभा nashikला असताना देखील तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथे हजर झाला हे माझ्यासाठी अत्यंत विश्वासाची गोष्ट आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे. मी वसंत व्याख्यानमालेला एकशे एक वर्ष झालेली आहेत. मी वेणी सरांना, श्रीकांत सरांना अभि असं अपेक्षा व्यक्त करतो की ते एकशे पंचवीस वर्ष, एकशे पन्नास वर्ष पूर्ण करतील आणि लोकांना ज्ञान, लोकांपर्यंत ज्ञान आणि माहिती पोहोचवण्याचा जे हा जो यज्ञ आहे तो कायम करतील आणि त्याच्यासाठी जेवढं काही मला सहकार्य करता येईल तेवढं करण्याचं आश्वासन देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार. आजच्या वसंत व्याख्यान माके मालेतील पंधरावे पुष्प स्वर्गीय दगे खैरनार गुरुजी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री भालचंद्र कागो सर, नवी दिल्ली यांनी आचार्य अत्रे यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र याबद्दल अतिशय सुंदर विचार मांडले, त्याबद्दल यांचे आभार. तसेच बी बीजी वाघ सरांचं आणि खैरनार गुरुजींचा आभार. तसेच यापुढील कार्यक्रम संजय आडावतकर प्रस्तुत सेंटिमेंटल मूड्स ऑफ मोहम्मद रफी यांचा कार्यक्रम होणार आहे, तरी सर्व कलाकारांनी इथे उपस्थित राहावे. त्यांचा सत्कार जयंतराव खडतारे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
तसेच उद्याचा कार्यक्रम स्वर्गीय वसंतराव नेवासकर स्मृतिप्रित्यर्थ सत्यजित तांबे सरांचा का कार्यक्रम होणार आहे. विषय आहे भारत एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार सत्तेचाळीस. आणि त्याच्या पुढचा कार्यक्रम होणार आहे सरगम सुगम संगीत अकादमी व सिम्फनी कराओके क्लब प्रस्तुत चित्रहार. तसेच ज्या श्रोत्यांना वसंत व्याख्यानमालेत देणगी प्रित्यर्थ सहभागी व्हायचा असेल त्यांनी क्यू आर कोड लावलेला आहे, त्यांनी आपली देणगी अर्पण करावी.